तर बघा, या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीची ओटी कशी भरावी किंवा देवीची ओटी भरण्याचे महत्त्व काय आहे, देवीची ओटी भरण्यामागची योग्य पद्धत, तर हे सर्व आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. किंवा 9 दिवस जे 9 नैवेद्य आपण दाखवतो त्याच्या दाखवतो तर खरी, पण त्याच्या मागचा फायदा तुम्हाला माहिती आहे का, की किंवा त्याच्यापासून आपल्याला कोणती म्हणजे ऊर्जा प्राप्त होते ते तुम्हाला माहिती आहे का? तर तेच आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. सो हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर देवीची ओटी कशी भरावी? खण नारळाने देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी करावयाचा एक प्रमुख उपचार आहे. हा उपचार शास्त्र समजून आणि भावपूर्वक जर तुम्ही केला तर त्याचा आध्यात्मिक लाभ अधिक प्रमाणात आपल्याला होतो. देवीची ओटी भरताना देवीची ओटी भरण्याचे खूप छान असे महत्त्वाचे फायदे सांगितले गेलेले आहे. देवी पूजनाची सांगता देवीची ओटी भरून केली जाते, म्हणजे नवरात्रीची सांगता खण आणि साडी अर्पण करून म्हणजे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीने वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आवाहन करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केली जाते. ती प्रार्थना केल्याने पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण त्यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास सहाय्य होते. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत कोणती आहे? तर बघा, देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची शक्ती आणि धरून ठेवण्याची क्षमता ही फक्त छान अशी धाग्यांच्या तुलनेत अधिक प्रमाणात असते. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवावे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. त्यामुळे देवी तत्व जागृत होण्यास सहाय्य होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावा. ओटी भरताना हाताची ओंजळ छातीसमोर ठेवून उभे राहावे. देवीची ओटी भरताना होणारी सूक्ष्मातील प्रक्रिया आणि त्यामुळे छान छान होणारे लाभ. तर बघा, नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यांमध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवांच्या शरीराभोवती संरक्षण कवच मात्र आपल्याला निर्माण होते. वस्त्रातून पृथ्वी तत्वाच्या सहाय्याने सात्विक लहरी प्रक्षेपित होतात. या लहरी नारळातील पाण्यात असलेल्या आपतत्वांच्या सहाय्याने प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे गतिमान होऊन कार्यरत होतात. त्यामुळे पूजा करणाऱ्याच्या देहाभोवती त्यांच्या लहरीचे संरक्षण कवच निर्माण होते. तसेच साडी आणि खण यामध्ये असलेल्या देवी तत्वांच्या सात्विक लहरीमुळे आपला प्राणदेह आणि प्राणमय कोश त्यांची शुद्ध होण्यास सहाय्यत होते, मदत होते. हातांची कोंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभे राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्यत होते किंवा मदत होते. तसेच मनोमय कोशातील सत्वकणांचे प्रमाण वाढवण्यास मदत होते, मन शांत होते. या मुद्रतेने पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होते. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हातांच्या बोटातून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होतात. त्यामुळे शरीरातील अनाहचक्र कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याच्या देवी प्रतिभाव जागृत होतो. त्यामुळे त्यांच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहांची शुद्धी होण्यास सुद्धा मदत होते. जेवढा देवी प्रतिभाव जास्त तेवढी पूजा विधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ मात्र टिकत असते. म्हणून कोणतेही कार्य सेवा करताना सर्वात जास्त भाव किंवा श्रद्धा आपली खूप जास्त महत्वाची असते. आपण किती प्रामाणिकपणे किंवा किती आतून मनाने करत आहोत हे तितकंच महत्वाचं आहे. मग तुम्ही काही द्या का नको द्या. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्याचे ग्रह आणि प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे तांदळाचा समावेश ओटीत प्राधान्याने मात्र आवर्जून केला जातो. विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा काय लाभ होतो तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्या त्या देवीला तिचे तत्व जास्तीत जास्त आणि लवकर आकृष्ट करून घेणाऱ्या रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्याने त्या त्या देवीचे तत्व जीवासाठी अल्प कालावधीत कार्यरत होते. पुढील सारणीत काही छान अशी देवींची मी सांगणार आहे तुम्हाला आता कोणते रंग कोणत्या तत्वांशी संबंधित दिलेले आहे. 50% जास्त आध्यात्मिक पातळीच्या किंवा भाव असलेल्या व्यक्तीने विशिष्ट उद्देशासाठी देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण करायची असते. तेवढी आवश्यकता नसते, कारण जीवाच्या भाव किंवा प्रार्थनेवर अल्प अधिक प्रमाणात देवीच्या तारक किंवा मारक या रूपांनी जीवितकर्ता कार्य करणे छान असे अवलंबून असते. तर बघा, देवीचे तत्व आपण बघणार आहोत किंवा आपण त्यांचे रंग सुद्धा बघणार आहोत. तर पहिली आहे श्री दुर्गा देवी, त्यांचा रंग आहे तांबडा आणि लाल. दुसरी आहे महालक्ष्मी, तांबडा आणि केशरी. तिसरी आहे लक्ष्मी, तांबडा आणि पिवळा. चौथी आहे श्री सरस्वती, पांढरा. पाचवी आहे श्री महासरस्वती, त्यांचा आहे पांढरा आणि तांबडा. सहावी आहे श्री काली, त्यांचा आहे जांभळा. सातवी आहे श्री महाकाली, जांभळा आणि तांबडा.
तर 6 आहे, देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे योग्य का ठरते? तर बघा, देवीला नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे असते. देवीच्या 9 रूपांच्या माध्यमातून कार्य करणाऱ्याचे प्रतीक असते. देवतेप्रती भाव असणाऱ्या आणि गुरुकृपा योगाप्रमाणे समिष्ट साधना करणाऱ्या पूजकाने त्यांच्या भावानुसार देवीला कोणत्याही प्रकारची साडी अर्पण केली तरी चालू शकते, कारण त्यांच्या भावनामुळे अपेक्षित फळाचा मात्र त्यांना नक्कीच लाभ होतो. मात्र प्राथमिक टप्प्यात जर एखाद्या व्यक्तीने कर्मकांडाप्रमाणे साधन करणाऱ्याची प्रत्येक गोष्ट नियमानुसार होणे महत्त्वाचे आहे. त्यांनी देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे खूप जास्त योग्य आहे. नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करणाऱ्या आवश्यकतेप्रमाणे देवीचे 9 रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक आहे. नऊवारी साडीतील 9 वार स्तर हे देवीचे कार्य करण्याची 9 रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला, जिच्या देवी तत्वाची म्हणजे शक्तीची सर्व रूपे समावलेली आहेत, त्या श्री दुर्गा देवीला तिच्या 9 अंगासह 9 रूपांसह प्रगट होऊन कार्य करण्याचे आवाहन आपण करत असतो. 9 हा आकडा श्री दुर्गा देवीच्या कार्य करणाऱ्या प्रमुख 9 रूपांचे प्रतिनिधित्व दर्शवत असतो. देवीला अर्पण केल्या जाणाऱ्या खणाचा आकार त्रिकोणीच का असतो? तर बघा, त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडित आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरीचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारातच संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गा देवीची आई साहेबांची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी मात्र संपादन केली जाते. तर बघा, याचप्रमाणे तुम्हाला 5 ते 6 पॉईंट अगदी छान असे सांगितलेले आहेत. आता यानंतर तुम्हाला सांगणार आहे की नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण जे काही नैवेद्य दाखवतो त्याच्या मागचं तुम्हाला मूळ कारण माहिती आहे का, किंवा त्याच्यातून मिळणारी तुम्हाला फलप्राप्ती माहिती आहे का? तर बघा, नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास केले जातात. प्रत्येक भक्तांना या 9 दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असे नेहमीच वाटत असते. या दरम्यान या दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही असे सुद्धा मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला 9 दिवस दाखवले जाणारे 9 नैवेद्य आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचे प्रथम रूप माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला गाईच्या शुद्ध तूप अर्पण केले जाते. त्यामुळे उपवास करणारा व्यक्ती हा निरोगी राहत असतो.
त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढत असते असे सुद्धा म्हटले गेलेले आहे. तिसऱ्या दिवशी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशी देवी दूध किंवा दुधापासून तयार केलेले विविध पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवला जातो. यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी तुम्ही खव्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपोह्यांचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. त्यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकार होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता मात्र छान अशी वाढत जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंद मातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला कळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे शरीर स्वस्थ राहते. सहाव्या दिवशी नवरात्रीच्या देवीच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे उपवास करणाऱ्यांची कांती तेजमय होते. सप्तमीच्या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. एक नैवेद्य ताट जेव्हा जेवणासहित जेव्हा आपण ब्राह्मणाला दान करत असतो त्यामुळे उपवास करणाऱ्यावर येणारं संकट हे दूर होतं. अष्टमीच्या दिवशी देवीच्या महागौरी रूपांची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि नवव्या दिवशी नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला देवीला सिद्धदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. हा उपवास केलेल्या व्यक्तीला मृत्यूचे भय कधीच राहत नाही असं म्हटलं गेलेलं आहे. तर बघा, तुम्हाला नैवेद्याचे विविध म्हणजे जे नैवेद्य तुम्ही दाखवता त्याचे छान असं महत्त्व सांगितलेलं आहे. आता बऱ्याच स्त्रियांनी उपवास सुद्धा केलेत, घट सुद्धा बसवलेले आहेत आणि सेवा सुद्धा केलेली आहेत आणि छान असे नैवेद्य सुद्धा दाखवलेले आहेत. म्हणजे त्यांना सर्वांना मात्र हे फळ नक्कीच मिळालेलं आहे. आणि कसं असतं ना, एखाद्याने जर नाही उपवास झाला ना तरी काही हरकत नाही, पण सेवा मात्र अगदी छान मनोभावे करायची. दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे, सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं, जेणेकरून आपल्या घरामध्ये ज्या काही आपल्यापर्यंत येणाऱ्या सात्विक लहरी आहेत देवीच्या त्या छान अशा राहतील. आणि आता ह्या नवरात्रीमध्ये तर त्या जास्त प्रमाणामध्ये असतातच, म्हणून जास्तीत जास्त सेवा करणे हेच मला जास्त तरी योग्य वाटतं. एखाद्याने नाही उपवास झाला तरी आता मनाला काही वाटून घेऊ नये, कारण जेवढं होईल मात्र तेवढंच करायचं आहे. आणि सेवा तुम्ही जर थोड्या जास्त केल्या तर ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, उपवास केल्याने तुमची शारीरिक प्रकृती बिघडते आणि जर आपलं शरीरच बिघडलं तर आपण काही सेवा करू शकणार नाही आणि उपवास करूनच फक्त देव कोणाला पावणार नाही, म्हणून सेवा करण्यासुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहे.
तर बघा, आयुष्याची खरी शिकवण काय असते, लोकांसाठी कितीही केलं तरी त्यांच्या मनाप्रमाणे नाही झालं की किंवा अहंकाराला धक्का लागला की ते क्षणात आपल्याला विसरतात. तेव्हा स्वतःवर राग येतो. पण खरी नाती ही स्वार्थावर नाही तर मनापासून बोललेल्या काही प्रेमाच्या शब्दावर मात्र टिकलेली असतात. सकाळच्या काळात हीच नाती धावत येतात, म्हणून स्वतःला जगा. ब्रह्मांडाचा नायक श्री स्वामी समर्थ वेळोवेळी दाखवतात की जे चमकतं ते नाही, जे चमकतं ते नेहमी खरं सोनं नसतं. वेळ आल्यावर सत्य समोर मात्र येत असतं. चांगलं कर्म करत राहा, बाकीचं आपले स्वामी आहेत आणि ते बघतील. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 9 दिवसांच्या 9 नैवेद्यांचं महत्त्व किंवा देवीची ओटी का भरावी आणि ती भरली गेली पाहिजे. प्रत्येकाकडून आई भगवतीची ही जास्तीत जास्त सेवा झाली पाहिजे आणि करायलाच पाहिजे, कारण हे 9 दिवस खूप जास्त महत्त्वाचे असतात पूर्ण वर्षामध्ये. असं पाहिलं तर आपल्याकडे 4 नवरात्र असतात पूर्ण वर्षामध्ये, पण आपण आवर्जून या 2 नवरात्र जास्त साजऱ्या करत असतो, जास्तीत जास्त सेवा करत असतो, आराधना करत असतो, उपवास करत असतो. तर म्हणून तेवढ्याच आपण सुद्धा उत्साहाने जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत, म्हणून तुम्ही सुद्धा दुर्गा सप्तशती पाठ जर केले नसतील तर आवर्जून तुमच्या घरामध्ये तरी एकदा तरी नक्कीच करा. तर उद्या सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तुम्ही या तिघ दिवसांमध्ये देवीची ओटी खण आणि नारळाने भरू शकता. आणि त्याच खण आणि नारळाचं तितकंच महत्त्व आपल्या पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि ही माहिती सर्व काही मी तुम्हाला आपल्या केंद्रानुसार सांगितलेली आहे. म्हणून ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान डेली ब्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर या पद्धतीने माझे सुद्धा बरेचसे पाठ सुरू झालेले आहेत आणि आता माझे पाठ किती झालेले आहेत, माझ्याकडून देवी आईने किती सेवा करून घेतलेली आहे हे सुद्धा मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन की ह्या वर्षी माझ्याकडून किती सेवा आईने करून घेतलेली आहे. मला अपेक्षा नसताना सुद्धा बरीचशी सेवा माझ्याकडून यावर्षी झालेली आहे आणि अजून जे काही 3 दिवस आहे या 3 दिवसामध्ये सुद्धा भरभरून सेवा करायची आहे, जेणेकरून जितक्या उत्साहामध्ये आमच्या सेवा चाललेल्या आहे ती सुद्धा मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समधून नक्की सांगेन. तर तुम्ही सुद्धा मला सांगा का ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, ब्लॉग आवडला का नाही आवडला. आणि तुम्ही सुद्धा देवीची जर ओटी भरली नसेल तर सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसांमध्ये किंवा महानवमी या 3 दिवसांमध्ये 4 दिवसांमध्ये तुम्ही भरू शकतात. कारण आता केंद्रामध्ये सुद्धा आपल्या सामूहिक सेवा या सुरू झालेल्या आहेत आणि सामूहिक सेवा आता नवरात्री उत्सवामध्ये पूर्ण 9 दिवस घेतलेले आहेत. आणि आता अष्टमीचा होम म्हणजे जे की आपण स्वाहाकार करत असतो तो स्वाहाकार आता अष्टमीचा होम आहे तो सुद्धा आपल्या केंद्रामध्ये होणार आहे. आणि जर दुर्गा सप्तशती हवनयुक्त पारायण सुद्धा बऱ्याचशा महिलांना घरच्या घरी करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही अष्टमीला करू शकता, कारण अष्टमीला आता प्रत्येकीकडे म्हणजे बाहेर सुद्धा होम हवन होत असतं. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.